एक मिनिटं ओ बाई एवढी टिप मारून देता का दोरा मॅचिंग लावा ना मग किती पैसे होतील शंभर रुपये होतील आणि जरा वेळ थांबावं लागेल ती हजारची बाई वीस रुपयात काम करून देते माझं करून घ्या मावशी एवढी टिप मारून द्या ना हो किती होतील मावशी वीस रुपये वा वा ताई मला तुम्ही शंभर रुपये सांगितले त्या बाईंना वीस रुपये सांगितले असं का करतात माणसं बघून रेट बदलतात वाटतं शी कसले वागतात लोक श्रीमंत लो नाही बघितलं तर लुटायलाच आहेत तुम्ही मला टीप मारण्यासाठी काय विचारलं काय विचारलं तुम्हीच आठवा हे की टीप मारून द्या नाही मग ओ बाई त्या काय म्हटल्या मावशी टीप मारून द्या सेम तर बोललो दोघी नाही हा ओ त्यांना जाऊन वापरात जे तुमची गुलामी करतात आम्ही इथं मेहनतीने कमवतो मेहनतीने मशीन घेतलेली आहे इज्जतीत काम करतो आणि जो आम्हाला इज्जत देतो ना आम्ही त्याच काम करतो कोणाची गुलामी नाही करत बाजूच्या बाईकडे टाकून देतो